मित्रांनो, अत्यंत मनोरंजक कथा आहे, बोध देणारी कथा आहे. एक साधक तुकोबारायांकडे आला. तुकाराम महाराज म्हणजे अस्सल निष्प्रह साधू, शंभर टक्के प्युअर सोनं म्हणजे तुकाराम महाराजांचं जीवन. त्याचं झालं असं, तुकाराम महाराजांनी एक अभंग रचला होता. तो अभंग ऐकून साधक तुकोबारायांकडे आला, काही प्रश्न घेऊन आला होता. तो अभंग नेमका कोणता होता तो पहा. तुकाराम महाराजांचा तो अभंग होता, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, माळ घालू नये गळा, बुका लावू नये भाळा, तटावृष भासी दाना, तृण मागू नये जाना, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. जे काही कीर्तन करणारे आहेत, कथा करणारे आहेत, अशा लोकांनी कथेच्या बदल्यामध्ये, कीर्तनाच्या बदल्यामध्ये पैसे देऊ नयेत आणि घेऊ नयेत, अशा पद्धतीची भूमिका या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी मांडलेली आहे. एवढंच नाही तर तुकाराम महाराजांनी जेथे तुम्ही कीर्तनाला जाल किंवा कथा करण्यासाठी जाल त्या ठिकाणी बुका सुद्धा तिथला घेऊ नये किंवा तिथली माळ सुद्धा घेऊ नये. एवढंच नाही तर बैलासाठी किंवा घोड्यासाठी चारा सुद्धा घेऊ नये. बैलाच्या घोड्याच्या चाऱ्याची सोय सुद्धा तुम्ही स्वतः करावी. म्हणजे आजच्या काळामध्ये तुम्ही जर मोटरसायकलवर किंवा फोर व्हीलरने जर गेला असाल तर तुमच्या गाडीचं पेट्रोल डिझेल सुद्धा तुम्ही स्वतःच्या पैशातून टाकावं, हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि एवढं करूनही, एवढं सांगूनही जर तुम्ही पैसे घेतले आणि देणाऱ्याने जर दिले तर देणारे आणि घेणारे दोघंही नरकाला जाणार, यावर तुकाराम महाराजांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे. आता मित्रांनो, हा अभंग ऐकून साधकाने काही प्रश्न विचारले. तो म्हटला, महाराज हे तुम्ही काहीतरी नवीनच सांगत आहात. तर महाराज म्हणाले, नवीन काही नाही, याच्या अगोदर सुद्धा पैठणच्या संत एकनाथ महाराजांनी हेच सांगितलेलं आहे. मी सर्व गाथा ज्ञानेश्वरी अभंग वाचून बोलत आहे, संतांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कृपेने मी बोलत आहे. मग तो साधक म्हटला, महाराज आज काहीतरी नवीन सांगा. तर महाराज म्हटले, ऐक, वृत्तीभूमी राज्य द्रव्य उपर्जिती, जाना त्या निश्चिती देव नाही. परमार्थ करत असताना मला कोणीतरी जमीन द्यावी, मठ बांधावा, आश्रम बांधावा, राज्याची, इनामाची, पैशाची, सोन्याची, नाण्याची अपेक्षा करावी, अशा माणसाकडे अजिबात देव कधीही नसतो. आता मित्रांनो, साधक आला होता एक प्रश्न घेऊन, तर तुकोबारायांचं हे उत्तर ऐकून तो पार विचारामध्ये पडला.
महाराज पुढे म्हणतात, भाडेकरी वाहे पाठीवरी भार, अंतरीचे सार लाभ नाही. एखादं घोडं, गाढव, बैल किंवा हमाल ज्या पद्धतीने पाठीवर माल वाहून नेतो किंवा एखादा मजूर पैशाच्या बदल्यामध्ये जी हमाली करतो, परंतु त्या मालाशी त्याचा काहीही संबंध नसतो, तसा त्या माणसाचा देवाशी काहीच संबंध येत नाही. आता तो साधक खाली बसला. तुकोबाराय म्हणतात, देवपूजेवरी ठेवून या मन, पाषाण पाषाणा पूजी लोभे. एखादा साधक, एखादा पुजारी, एखादा कथावाचक, एखादा पुरोहित, कोणीही असो, कोणताही मनुष्य ज्यावेळेस देवाची पूजा अर्चना करतो, परंतु ते तो दक्षिणेच्या, पैशाच्या, धान्याच्या, फळाच्या अपेक्षेने करतो, त्यावर मन ठेवून करतो किंवा पूजेच्या अभिषेकाच्या बदल्यामध्ये ते घेतो, त्यावेळेस ती पाषाणाने पाषाणाची केलेली पूजा होय. शुद्ध अंतकरणाने, निष्प्रह वृत्तीने, निर्मोही वृत्तीने, विकारमुक्त अंतकरणाने मानलं तर तो देव आहे, नाहीतर तो पाषाण आहे. आणि मग अशा पद्धतीने लोभाने लोभाने जर आपण त्याची पूजा केली तर मग मात्र पूजा करणाराही पाषाण आणि देवही पाषाणच. तुकोबारायांचे हे शब्द ऐकत ऐकत साधक मंत्रमुग्ध होऊन जातो. आतापर्यंत त्याने हे कधीच ऐकलेलं नसतं आणि कोणीही सांगितलेलं नव्हतं. तो म्हणतो, महाराज पुढं काय? तुकोबाराय उत्तर देतात, तुका म्हणे फळ चिंतिती आदर लागव हे चार सिंदळीचे. साधक म्हणतो, तुम्ही तर पार वेश्येसोबत तुलना केली. पण महाराज म्हणतात, वेश्या नव्हे सिंदळीप्रमाणे. सिंदळ आणि वेश्या यामध्ये फरक आहे. आता तो विषय फार मोठा आहे, कधीतरी पुढच्या वेळेस तुला नक्की सांगेल. मग साधक म्हणतो, मग परमार्थ कसा करायचा? तुकोबाराय म्हणतात, परमार्थ अगदी सोपा आहे. जगातील सर्वात सोपं काम जर काय असेल तर ते आहे परमार्थ करणं. संतांनी ही पायवाट अगदी सोपी केलेली आहे. तुका म्हणे सोपी केली पायवाट. संतांनी रस्ता तयार केलेला आहे. सरकार जसं रस्ता बनवतं तसा हा संतांनी सर्वांसाठी बनवलेला रस्ता आहे. सरकारने बनवलेल्या रस्त्यावर खड्डे सापडतील, ऍक्सिडेंट होतील, पण येथे असं काहीच होत नाही. अगदी सहज हसत खेळत आनंदाने उड्या मारत तुम्ही डोळे बंद करून जरी चाललात, कुठल्याही कष्टाविना, सायासाविना, विना मोबदला, फुकट तुम्ही परमार्थ करून भगवंताशी एकरूप होऊ शकता आणि तो तुमची तुम्हाला कडेवर उचलून घेण्यासाठी वाट पाहत उभा आहे. परंतु तुम्ही त्या मार्गावर चालणं गरजेचं आहे. परंतु तुम्ही त्या मार्गाने चालता का? तर साधक म्हणतो, होय.
तर त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही त्या मार्गाने अजिबात चालत नाही. तो मार्ग आहे भक्तीचा, तो मार्ग आहे नामस्मरणाचा, नाममार्ग आहे, भक्ती मार्ग आहे, प्रेमाचा मार्ग आहे, जेथे भगवंताला त्या मोबदल्यात काही द्यावं लागत नाही, घ्यावं लागत नाही. परंतु तुमचा परमार्थ हा जन्मल्यापासून मरेपर्यंत हा देण्या घेण्याचा आहे. अरे तो विठ्ठल कधीही कोणालाही मागत नाही, तो परमात्मा कधीही कोणालाही मागत नाही. त्याला तुमच्या यज्ञाची ओढ नाही. यज्ञमुखी खोडी काडी कोण गोडी बोरांची. त्याला भिल्लिनीच्या उष्ट्या बोरांची गोडी आहे, परंतु यज्ञात जाळलेल्या तुपाची त्याला अजिबात गोडी नाही. परंतु तुम्ही काय करता, तुम्ही यज्ञ मार्गाने चाललेला आहात. तुम्ही हा जो फुकटचा सोपा मार्ग आहे, ज्या मार्गावर भगवंत आहे त्या मार्गाने तुम्ही चालत नाहीत. हे फुकटचं आहे. फुकाचे सुखाचे काही न वेचिता भांडार, तुका म्हणे कोटी यज्ञा परिस हे सार. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, अवघे घडे नाम उच्चारिता. संत एकनाथ महाराजांनी हे सांगितलेलं आहे. एक कोटी यज्ञ एकीकडे आणि भगवंताचं एक नाम एकीकडे. एक कोटीच नव्हे तर अब्जावधी यज्ञ एकीकडे आणि भगवंताचं एक सिंगल नाम एकीकडे. एवढं महात्म्य, एवढं एवढं सोपं साधू संतांनी करून ठेवलेलं आहे. एवढंच नाही तर तुकोबाराय साधकाला शेवटी म्हणतात, अरे बरेच विषय आहेत, परंतु तू कंटाळशील, तू कंटाळशील, त्यामुळे एक शेवटचा तुला अभंग सांगतो, ऐक. पुण्य विकराते मातेचे गमन, भाडी ऐसे धन विटाळतो. अरे तू ज्या यज्ञाच्या मार्गाने चालतोस ना, त्याला तू पुण्यकर्म समजतोस, परंतु त्याच्या बदल्यामध्ये तू पैसे घेतोस, पैसे देतोस, पुण्याची विक्री करतोस. म्हणजे ते काय आहे, भाड खाण्यासारखं आहे. मातेचे गमन, एवढा एवढा खालचा शब्द तुकोबारायांनी वापरलेला आहे. आणि आत्महत्यारा हा विषयांचा लोभी, म्हणावे ते नाभी करवी दंड, नागवला अल्पलोभाची यासाठी घेऊनी काचवटी परेस दिला. तुका म्हणे हात झाडिले परत्री, श्रमतोची श्रोत्री वेठी केली. येथे श्रोत्रिय म्हणजे यज्ञ करणारा जो यज्ञिक आहे त्याच्यासाठी शब्द वापरलेला आहे. आणि त्याच्या हाती शेवटी काहीच लागलेलं नाही. ज्या पद्धतीने याच्या अगोदरच्या अभंगामध्ये महाराजांनी उदाहरण दिलं होतं वेठबिगारीचं, अगदी वेठबिगारीचं काम तो करत आहे. याज्ञिक म्हणजे यजमानालाही काही भेटत नाही आणि जो यज्ञ करतो त्यालाही काही भेटत नाही. हा मार्ग, या मार्गाचं खंडन तुकोबारायांनी केलेलं आहे. सर्व प्रकारच्या कर्मकांडाचं खंडन तुकोबारायांनी केलेलं आहे. तुका म्हणे विधी निषेधाच्या डोही पडिल्या त्या नाही देव कधी, गुंतता साधनी देव नाही त्रिभुवनी.
साधक म्हटला, हे फार फार भयानक आहे महाराज, परंतु लोक ऐकतील का? आणि खास करून ज्यांचं पोट या कर्मकांडावर आहे, कथा कीर्तनावर आहे, असे लोक ऐकतील का? महाराज म्हटले, ऐकावं किंवा न ऐकावं, आमचं काम आहे मेघवृष्टीप्रमाणे उपदेश करणं. ऐकणं न ऐकणं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु वारकरी साधू संतांचा आमच्या पूर्वसुरींचा जो मार्ग आहे ते सांगणं आमचं कर्तव्य आहे आणि त्यासाठीच आम्ही आलेलो आहोत. तो साधक अगदी तुकोबारायांचा निस्सीम भक्त झाला. परंतु मित्रांनो, विचार करा, तुम्ही आम्ही तुकोबारायांचे भक्त कधी बनणार आहोत? आणि जे लोक चोवीस तास तुकोबा ज्ञानबा तुकाराम करतात ते लोक तुकाराम महाराजांच्या या मार्गाने कधी चालणार आहेत? ते लोक या मार्गाने अजिबात चालत नाहीत असं वरवर दाखवतात, परंतु ॲक्च्युली ते चालतात दुसऱ्या मार्गाने, जिथे अजिबात देव नाही, जिथे जी वाट नरकाकडे जाणारी आहे, जी वाट मातृगमनासारख्या पापाकडे जाणारी आहे, त्या वाटेवर ते चालत आहेत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुकोबारायांचा संदेश देण्याचा एक प्रयत्न. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.